स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कामगिरी. केज विभागात घरफोडी व विद्युत वाहक तार टायर चोरी करणाऱ्या स्थानिक गुन्हे शाखेने बीड यांनी केला पर्दाफाश. फिर्यादी नामे नामदेव बाबुराव इंगळे, वय 34 वर्षे, यांनी शिवाजीनगर, कळंब रोड, केज, तालुका बीड येथील रोजी पोस्ट केज येथील फिर्याद दिली की दिनांक 7 रोजी रात्री 12 ते 5 दरम्यान मसाजोग येथील हॉटेल अजिंक्यच्या बाजूस ठेवलेली विद्युत तार 3 ड्रम पैकी अंदाजे 1500 किलो वजनाची तार कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेली वगैरे. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन समांतर तपास करून आरोपीचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्यासाठी मार्गदर्शन श्री शिवाजी बंटेवाड यांनी पोनी महेश विघ्ने यांनी केले. यावरून आज रोजी पोनी विघ्ने हे त्यांचे पथकासह केज विभागात आरोपितांचा शोध घेण्याकरिता.